महाबळेश्वरमध्ये कडाक्याच्या थंडीत वेण्णा लेक लिंगमळा परिसरात हिमकणांची चादर. महाबळेश्वर थंड हवेचे पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये थंडीचा कडाका चांगलाच वाढलेला आहे. बुधवारी पहाटे वेण्णा लेक आणि लिंगमळा परिसरात गवत, झाडांच्या पानांवर आणि वाहनांच्या टपांवर दवबिंदू गोठून हिमकणांची चादर पसरल्याचं दृश्य पाहायला मिळालं. किमान तापमान गेल्या काही दिवसांपासून 8 ते 11 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले असून संध्याकाळपर्यंत पारा आणखीन घसरतो आहे. त्यामुळे शहरात आणि परिसरात तीव्र गारवा जाणवतो आहे. स्थानिकांसह पर्यटक शेकोटीचा आधार घेत थंडीवर मात करण्याचा प्रयत्न करत आहेत. हंगामातील पहिल्यांदाच हिमकण दिसल्याने पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलेलं असून वेण्णा लेक परिसरात गर्दी वाढताना दिसते आहे. नाताळची सुट्टी आणि न्यू इयर सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर महाबळेश्वरच्या पर्यटकांची मोठी वर्दळ पाहायला मिळते आहे. हवामानाचा कडाका असाच कायम राहिला तर पुढील काही दिवसात हिमकणांचा प्रभाव आणखीन वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. Bureau report, SBN Marathi, Satara.